नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खारे शेंगदाणे. इथे आपण पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सोलापुरी शेंगदाणे आहेत. तर असे लाल शेंगदाणे घेतलेत मी, तर गावरान शेंगदाणे आहेत हे. तर आता आपण इथे पाणी ठेवलेलं एक वाटीभर गरम करत, ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढं मीठ घालायचं आणि हे मीठ विरघळल्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. तर हे आता आपण पूर्ण शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे आणि हे शेंगदाणे गरम पाण्यातच एक 10 मिनिट भिजवत ठेवायचेत. हे मिठाचं पाणी असतं ते शेंगदाण्यामध्ये चांगलं मुरलं जातं आणि आपण याचेच आता खारे शेंगदाणे बनवणार आहोत. हे असे शेंगदाणे उकडून खायचे, तेही मस्त लागतात उकडलेले शेंगदाणे. तर आता आपण 10 मिनिटानंतर बघतोय, हे बघा शेंगदाणे चांगले भिजलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला पाण्याबाहेर काढून घ्यायचेत, म्हणजे एका चाळणीवर असे काढून घ्यायचेत आणि पाणी पूर्ण नितळून घ्यायचं याचं. तर हे बघा चाळणीवर काढून घेतलेत आणि मस्त शेंगदाणे भिजलेले आहेत. आता या शेंगदाण्याला आपण मिठावर भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी ते अर्धी वाटी एवढं मीठ घालून घेतले. मीठ चांगलं गरम होऊ द्यायचं. अगदी भट्टीत भाजल्यासारखे घरच्या घरी शेंगदाणे तयार होतात. तर हे बघा चांगलं मीठ गरम असं करून घ्यायचं आहे, चांगलं लालसर असं थोडंसं लालसर मीठ व्हायला पाहिजे, म्हणजे चांगलं गरम होतं आणि पटकन शेंगदाणे कडक होतात. हे बघा आता आपण शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्याला पूर्ण मीठ चिकटलं जातं आणि जसे जसे शेंगदाणे भाजले जातात किंवा कडक होतात तर तसं तसं ह्याचं मीठ गळून पडतं आणि छान असे कुरकुरीत शेंगदाणे तयार होतात. तर खारे शेंगदाणे बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही आणि असे बनवून ठेवले तर 8 ते 10 दिवस चांगले कडक देखील राहतात. तर हे बघा आता आपण मंद आचेवरच हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले आतमधून देखील असे कडक होतात. हे बघा 5 ते 7 मिनिटानंतर ह्याचं मीठ पूर्ण गळालेलं आहे. अजून थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला या मिठावरच, म्हणजे चांगले कडक होतात आणि सालं देखील याची निघतात पटकन. तर हे मी शेंगदाणे भाजलेलं जे मीठ असतं ते आपण थंड झाल्यावर एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. दुसऱ्या वेळेस शेंगदाणे भाजायला किंवा केक बेक करायला हे मीठ वापरायचं, म्हणजे मीठ देखील वेस्ट जात नाही. तर हे बघा शेंगदाणे मस्त कडक असे झालेले आहेत, भाजलेले आहेत, वासही छान येतोय. तर हे शेंगदाणे थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यात असे भरून ठेवायचे, म्हणजे महिनाभर देखील हे शेंगदाणे कडक राहतात. हे बघा शेंगदाणे भाजून झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.